शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. देशभरात सरकार करोडो शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी देते. शेतकऱ्यांची आर्थिक व्यवस्था मजबूत करण्यासाठी हा निधी दिला जातो. हा निधी वर्षातून 3 वेळा प्रत्येकी 2000 रुपयाच्या हप्त्यातून मिळण्याची शेतकरी वाट पाहत आहे. अशा परिस्थितीत पीएम किसान सन्मान निधी हप्ता नवीन वर्षात येणार आहे. हा हप्ता पीएम किसान सन्मान निधीचा 16वा आणि वर्ष 2024चा पहिला हप्ता असेल. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना हप्ता येण्यापूर्वी त्यांची स्थिती तपासणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला पीएम किसानचं स्टेटस कसे सहज तपासू शकणार आहोत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. जर तुम्ही पीएम किसान योजनेचा हप्ता उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 16वा हप्ता तुम्हाला भेटणार का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला स्थिती कशी तपासायची ते आपण पाहूया. तुमच्या पीएम किसानची स्थिती कशी तपासायची ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पीएम किसानच्या स्थिती तपासण्यासाठी तुम्हाला प्रथम pmkisan.government.in या वेबसाईटवर जावे लागेल. येथे गेल्यानंतर तुम्हाला तपशील प्रविष्ट करावून लॉग इनवर क्लिक करावं लागेल. याच्यानंतर your status या ऑप्शनवर जावा आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका. यानंतर गेट डेटा टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचा बेनिफिट स्टेटस तुम्हाला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत, कुठल्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत ते पाहूया. एक गोष्ट लक्षात ठेवा की सर्वप्रथम तुम्हाला माहीत असले पाहिजे की काही शेतकरी आहेत ज्यांचे KYC update केलेले नाहीत. अशा परिस्थितीत या शेतकऱ्यांना या योजनेचे पैसे मिळू शकणार नाहीत. यासोबत ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अनियमितता झाली आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी KYC करून घ्यावं लागेल. KYC केल्यानंतरच तुम्हाला हप्ता मिळण्याची शक्यता आहे. याप्रमाणे तुमचे नाव तपासा. त्याचवेळी तुमचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही हे जाणून घ्यायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला त्यांच्या अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. येथे आल्यावर लाभार्थी यादीवर क्लिक करा. यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे, ब्लॉकचे आणि गावचे नाव निवडा. यानंतर लाभार्थ्याची संपूर्ण यादी तुमच्यासमोर येईल. जर तुमचे नाव लाभार्थ्यामध्ये नसेल तर तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.